गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी, त्या फोटो माझा काढ. ए, वा वा सांग बाबाला, वा वा सुंदर मस्त आहे सांग बाबाला.
लिपस्टिक लावली.
हा मस्त आहे सांग बाबाला. हा लिपस्टिक. हा
हा नीट लाव. हा
लिपस्टिकला हात नको लावू, जाईल जाईल बाबा निघ
लिपस्टिक. हा जाईल जाईल. हा
मग जाई तिथून ना.
नवीन गजरा आणू आपण आता. देवस्वी बाप्पा गेला कुठे गेला? दाखव बाप्पा कुठे गेला? इथे बाप्पा केला तिने, बाप्पा केला तिने. काय खाला देवस्वी तू? काय खाला? श्रीखंड आणि पुरी. श्रीखंड पुरी खाली आम्ही. हा श्रीखंड पुरी खाली आम्ही. आम्ही खाली. तू काय करतो देवस्वी?
लिपस्टिक लावली का?
लिपस्टिक लावली. दाखव कुठे लिपस्टिक लावली, कुठे लावली? वा वा वा, लिपस्टिक लावली लावली.
छान आहे लिपस्टिक.
छान आहे.
बांगडी पण लावली, टिकी लावली,
बांगडी पण घातली. टिकी लावते टिकी.
टिकी लावली,
बघू देवस्वी टिकी कशी लावली. इकडे बघू देवस्वी, टिकी दाखव मला, टिकी दाखव.
टिकली बघ बाबाला, टिकली बघ.
चला, देवस्वीची आमची तयारी चालू आहे पाडव्याची. एक तास झाला तयारी चालू आहे. कशी तयारी करायची? ए ती टिकी नको काढू देवस्वी. तुला टिकी कडली होती नाही लावली तुझी टिकली. डबल ना लावायची.
थांब ना. हा योग्य योग्य तुला योग्य.
म्हणजे तू करतो मेकअप. ती कुठं कपाला टिकलेली बघ. अरे वा वा, एक तोंडा ना घालायचा. हा लाव. हा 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 मेकअप करत.
कर मेकअपची वाट. माव दाखव, माव दे जाऊ बाबाला, माव दाखव. हो मी माव दाखव बाबाला. छान आहे छान माव.
छान आहे. माऊची मेकअप केली का?
आपण गळ्यातला घालतो.
चला, देवस्वीची पाडव्याची तयारी चालू आहे, तोपर्यंत आपण
झाला का?
हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण आता शूट करू देवस्वीचा. भाऊ किती ते करून देतं. मेकअप तर करून नव्हती देत. हा, मेकअप करता करता त्यांनी आवरा टाइमपास चालवले. 1 वाजले दुपारचं. सकाळी 10 वाजता येतले ना मेकअप करायला.
हो. <laughs>
सकाळी 10 वाजता येतले मेकअप करायला.
नाही बापू.
उठलेच 11 वाजता ना. उठलेच 11 वाजता.
<laughs>
झाली मेकअप देवस्वी? जायचा फोटो काढायला जायचा ना?
थांब, ती नको हे.
टिकली बदलली आहे ने.
थांब, वरती बघ, वरती बघू, मला टिकली दाखव. टिकली कशी लावायची?
वा, छान छान. मध्येच फोन आला. लावायची अजून टिकी लावायची आहे. कुठे लावायची? तिथे लावायची. थांब थांब, आई अंत इकडे इकडे. देवस्वी,
थांब, थांब,
इकडे इकडे बसे.
लागत नाही लागत नाही.
दाखव मला कशी लावली, दाखव टिकी मला दाखव. इकडे बघू, इकडे बघ. वा वा, कुठे लावली टिकी?
थांब, हलू नको.
बघू बघू देवस्वी.
छान आहे, छान आहे.
छान आहे, छान आहे.
वा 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 वा.
कसं कसं छान.
पाणी कुठे पाणी? हा, हा, ए, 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 ए.
इकडे कुठं साडी? साडी साडी दाखव मला.
बाबाला दाखव साडी. साडी दाखव. हा, ती लावली सांग बाबाला. ही लावली.
साडी दाखव मला साडी. देवस्वी,
शी शी.
साडी दाखव मला. बघू इकडे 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 साडी बघू. बघू कशी साडी तुझी. पारशील पारशील.
नाच, नाचून दाखव बाबाला. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, त्या फोटो माझा काढ. ए, वा वा सांग बाबाला. वा वा, सुंदर, मस्त आहे सांग बाबाला.
लिपस्टिक लावली.
हा, मस्त आहे सांग बाबाला. हा, लिपस्टिक हा.
ए, कोण आहे? छान आहे, छान.
मस्त आहे ना? छान दिसते देवशी.
वा वा, गोगल.
हे बघ, अशी कर, अशी कर देवशू.
हा. आई आई गजरा ना गेले.
हे अशा कर, अशा कर. छान छान, मस्त सांग बाबाला. सांग, यान सांग.
छान छान.
भाली आहे भाली.
भाली आहे. हा तोच गजरा डोक्यावर लावायचा.
नाही ती या वेणी असल.
कुठला? आई ये नाही ग. अरे गोगल काढला तू. छान आहे, छान आहे. नीट लाव. हा नीट लाव. हा
लिपस्टिकला हात नको लावू, जाईल जाईल बाबा निघून.
लिपस्टिक. हा जाईल जाईल. हा
मग जाई तिथून ना.
नवीन गजरा आणू आपण आता.
नाही घालायची मग राहू दे. हे पाहिजे.
लाव गोगल लाव.
डोळ्याला लाव.
तुला लावता येतं गोगू?
लाव, दाखव बाबाला, दाखव.
लाव.
वा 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 वा.
इकडनं कानाला निघलं बा. हा बाबा छान आहे, छान आहे.
छान छान.
भूम कुठे आहे? कुठे भूम?
छान.
वा वा वा. का फोटो काढू आपण आता? आला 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 आला. फोटो काढू आपण.
बाबा कशी बूम येत,
आपण बांगड्या कुठे घातल्या? बांगड्या गेल्या तुझ्या.
बूम कशी येत बाबा. आपल्या बूम मध्ये जायचं. हा कोण मारत?
कोण मारतो तुला? कोणी मारला? हा
हे तो पण नाना ना
तो पण नाना बघ
नाना बघ कसा
जाम लढतो ती. फोटोच ना काढून दे अजून.
ना. तुमची पूजा झाली?
नाना बघ. हा कुठे बसता नानाची? हा बसा पला. हा बसा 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 चा बसा पला पला बस.
बस एक जागो बस
झाडू चावल बाबा. बस हा बस बस हा बस.
बस बस.
इथं बस इथं बस. पला पला
फोटो का करायचं? बस एक जागो.
बस बस पला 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 बसा बसा. लय भारी. बसा बसा बस बसा बसा. कुठे बसते? हा बस तिथं. हा बस हा बस बस.
हा बस इथं, हा बस इथं चल.
कुठे बसत? फोटो काढायचा ना
फोटो ना करायचा का?
मग कुठे चालले?
नाही फोटो ना करायचा.
फोटो ना फोटो काढ.
बसा खाली बसा, फोटो करू आपण. देवस्वी
बसा बसा.
ऐ थांब, फॅन लावू, थांब, बस इथंच. हा दमवली, एक पण फोटो ना करला नुसती पाला ते एकूण शेती. हे मरली मरली तुला कोणी मरली?
अजून घे तांदूळ.
मी उलट
देवस्वी देवस्वी बाप्पा करता, इकडे बघ, इकडे बघ
कमलबाईला मी बोललो सासा पडल्या चार पडल्या
देवस्वी. कवरी मग्न होले बघ ती, बघ पण ना. इकडे इकडे माझ्याकडे बघ, माझ्याकडे इकडे इकडं.
बाबा बाबा बाबा
हा बाप्पा करतो तो.
तर बोलतो आवडी घाण, बरं राज घाण त्यांची. ती बरं कशी नेमकी तिला का
हे देव बाप्पा,
<laughs>
आता तुला आम्ही चांगला ठेवणार तुला ऐकलं.
हे बघ मम्माईने आरती भूताई ती या टिकली लावा जरा.
आहे का? आहे आहे का?
इकडनं टाक बाबू, इकडून टाक, इकडून अशी टाक. घे. हा हा बाप्पा आरतीचा ताट तिकडं करा. हा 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 अरे अरे साडी. हा वा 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 वा. आता दुसरी, आता दुसरी, आता ही, आता ही ही.
दुसरी लाव आता, इथे इथं आहे. लाव आत लाव टिके बाप्पाच्या.
ना कमवतोय
वा वा वा.
हा आता आता बाप्पा का ये बा, हे टाक.
आता तांदूळ तांदूळ हे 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 टाक,
हा हे टाक आता.
पैसे आणले ना तुला आता काम
इथं टाक. वा वा वा. आता डोका टेक, पाया डोका टेक.
पाय पड आता, पाय पड. हा बस बस बस,
झाला. वा वा वा.
झाला झाला, बस आता टिकीने लावायची.
बस बस बस.
देवस्वी बाप्पा गेला, कुठे गेला? दाखव बाप्पा कुठे गेला? इथं बाप्पा केला तिने, बाप्पा केला तिने.
आता त्याला भारी ना मग देवाचे रंग ते चांगले
हा देवस्वीने बाप्पा केला.
त्याला लय हुशार पोर माझी. जा आता तो लुगडा सोड जा.
चला, परत एकदा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. देवस्वी, तिकडे बघ. हां, आमची <clears throat> पाडव्याची पूजा वगैरे झाली. देवस्वीने परत कपडा वगैरे चेंज केला. दाखव कपडा. लई त्रास दिला तिने. अजून काय करायचं अजून? लई त्रास दिला त्याने. फोटो वगैरे एवढं काही खास ना आला, नुसती पळत होती इकडनं तिकडनं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असं कशी इकडनं तिकडं पळत होती, एक जागेवर थांबतच नव्हती ती. काय खाला देवस्वी तू? काय खाला? श्रीखंड आणि पुरी. श्रीखंड पुरी खाली आम्ही. हा, श्रीखंड पुरी खाली आम्ही. आम्ही खाली. तुम्हाला नाही दिली. नाही दिली तुम्हाला.
मला.
नाही, आम्ही खाल्ली. मग खाल्ली आम्ही.
आम्ही ताली.
सगळी खाल्ली आम्ही.
ताली.
हा.
मोर आई मोला. आई मोला.
चला, आजचा व्हिडिओ आम्ही इथं संपवता आणि सर्वांना परत एकदा पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बरोबर ना? काय करा? कमेंट. हां, शेअर, सबस्क्राईब. हां, सगळा करा, सगळा करा. हा, मच्छर चावला. आयला देवा, आता काय करायचा? आता काय करायचा? मच्छर चावला, आता काय करायचा? आता काय करायचा? हा, आता काय करायचा? मच्छर चावला आमच्या. चला, बाय बाय कर त्यांना. त्यांना बाय बाय कर देवस्वी. Bye bye. चला, पा देता दे पा. बस, आता थकलो आम्ही जाम आता. हा, मग थकलो आता आम्ही. आम्ही जाम थकलो. आम्ही लढलो पण. हा. हा, चला. फुटान.
बटन I button.